श्री स्वामी समर्थ. हॅलो, नमस्कार, तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे Mrs Pallavi vlogsमध्ये. आणि स्वामींच्या कृपेने तुमचा आजचा दिवस हा खूप आनंदाचा आणि खूप मजेचा जावो ही सदिच्छा. चला तर मग आता आपली सकाळची कामंही चालू झालेली आहेत. एकीकडे माझं मी आता बटाट्याचं कुकर लावून घेतलेलं आहे, एकीकडे दूध गरम झालेलं आहे. आमच्या सर्वांचं चहा पाणी झालेलं आहे. श्रावणीला जायचं आहे शाळेला. तिला डोशासोबत जशी भाजी असते ना आपली येलो कलरची भाजी, तशी भाजी तिला खूप आवडते. मला म्हणली मम्मी मला तशीच भाजी दे मला डब्यामध्ये. तर तिच्यासाठी आणि सर्वांसाठीच मला तशा कलरची भाजी आणि पोळी बनवायची आहे. आणि माझं पुन्हा नंतर बाहेर एक काम पण आहे, मला कॅफेवर जायचं आहे, मला के वाय सी करायची आहे. तर मग असंच तुम्हाला आता मी परत नंतर भेटते.
सर्वप्रथम मी बटाट्याचं कुकर लावून घेतला आणि त्याची लगेच मी तयारी करून घेतली. बटाट्यासाठी मी उभा कांदा चिरलेला आहे, तो छान लागतो याला. तेलामध्ये जिरे, मोहरी, कांदा, हिरवी मिरची, हळद हे सर्व टाकून मी कांदा लाल होईपर्यंत त्याला परतून घेतलं आणि त्यामध्ये हे बटाटे सोडले आणि वरून थोडीशी कोथिंबीर टाकून ह्याला व्यवस्थितरित्या मी छान हलवून घेतलं. अशा प्रकारची भाजी जी आहे ते श्रावणीला आणि आस्थाला डब्याला खूप आवडते. आणि ही भाजी झाली की मी लागलीच लगे पोळ्या पण करून घेतलेल्या आहेत. आणि हा सर्व स्वयंपाक झाला की मी लागलीच इकडे लगे कपडे धुवायला आलेली आहे. कपडे अगोदर धुणं झालं म्हणजे मला एक थोडंसं एक मोठं काम झालं असं वाटतं मला. आणि कपडे पण मला थोडे जास्तच असतात धुवायला, कारण आस्था सतत कपडे चेंज करत राहते. ह्यांचा पण दोन दोन तीन तीन दिवसाला ड्रेस पडतो, त्याच्यामुळं का कपडे आधी झाले म्हणजे एक मला काम मोकळं झालं असं वाटतं. मग हे सर्व कपडे माझे धुणं झाल्यानंतर मी बकेटामध्ये घातले आणि गच्चीवर आमच्या कपड्यासाठी दोरी बांधलेल्या आहेत दोऱ्या, तर तिथं जाऊन मी हे कपडे मी वाळू घातलेले आहेत. माझे कपडे आता मी पूर्ण धुवून घेतलेले आहेत. तोपर्यंतच लागलीच आईनं काय केलं, इथं खाली की दिवाळीचा जो बाकूर उरला होता ना तो बाकूर व्यवस्थितरित्या ह्याला मॅश करून घेतलं आणि रवा तिंबला थोडासा करंजासाठी. रवाच्याही करंजा खूप छान होतात आणि ते पीठ भिजत ठेवलं आईनं. आणि मी करू लागते म्हणलं तर आई असं म्हणाली की नाही थोड्याच जास्त होणार नाहीत, काही लई झालं तीस एक करंजा होतील, मी करते माझं माझं, तू कपडे वगैरे धुवून घ्या असं म्हणली आई. आईच्या इथं करंजा आता तयार आहेत.
दिवाळी संपली तरी आमचा फराळ अजून काही संपलेला नाही आहे. आणि इथं आता ह्या आईच्या करंज्या चालू आहेत. का तर आमचा का रव्याचा जो बाखूर आहे तो उरला होता, त्याच्यामुळं आज कामही थोडी लवकर पटापट उरकली होती. त्याच्यामुळं असं ठरवलं की चला आता ह्या बाकराच्या करंज्या आपण करून घ्याव्यात. तर बघा आता एवढा करंज्या झालेल्या आहेत, आता तळायच्या बाकी आहेत, तळून घेणार आहे आई आता. आणि करंज्या पूर्ण रेडी झाल्या की मी तुम्हाला दाखवते.
आईच्या करंज्या ह्या सर्व आता बनवून झालेले आहेत आणि जास्तीचा काही बाकूर नव्हता, थोडासाच बाकूर होता, त्याच्यामुळे पहा तुम्ही एवढ्या करंज्या ह्या झालेल्या आहेत. तर खूप छान क्रिस्पी लाल पद्धतीच्या करंज्या तळलेल्या आहेत. असं वाटत आहे पाहता क्षणी असं खावं करंज्या असं वाटत आहे. आणि आता आईचं आणि माझं जेवण बाकी आहे, आम्ही दोघीजण जेवण करून घेणार आहोत. माझे कपडे वगैरे सर्व काही धुणं झालेलं आहे. आणि मी बाहेर गेली होते, माझे लाडकी बहीणची के वाय सी करायची राहिलेली होती, ती के वाय सी तेवढी करून आली मी. बाहेरचं काम मी निपटून आले आणि आता आई आणि मी दोघी मिळून बसून आम्ही जेवण करणार आहोत. आस्था, पहिली करंजी तर तूच टेस्ट करून बघितलीस, कसे झाले आस्था करंजे?
हो. खूप मस्त झाले, दिवाळीसारखी फिलिंग येईल.
हम्म, दिवाळीची आठवण येईल ना?
हम्म. हो.
आपली दिवाळी अजून झालीच नाही ना?
हो हो.
हां, छान झाले. तुला कुठल्या करंज्या आवडतात असतं पण?
भाकराच्या.
बाकराच्या. खोबऱ्याच्या किसाच्या नाही आवडत ना?
नाही.
नाही नाही, बाकराचेच करंज्या आहेत मग. हा. आणि त्यानंतर मी आस्थाचा इथं थोडासा अभ्यास घेत आहे, कारण आस्थाच्या जवळ बसावं लागतं मला अभ्यासाला, त्या त्याशिवाय आस्था अभ्यासच करत नाही. श्रावणीचं काही मला टेन्शन नाही अभ्यासाचं, पण आस्था जवळ बसावं लागतं. आणि त्यानंतर इव्हिनिंगच्या टायमाला मी थोडंसं इथं फ्रेश होत आहे, केस वगैरे थोडे विंचरून घेतलेले आहेत.
पाचच्या टायमिंगचं सगळं रुटीन आहे ना ते सर्व आता आवरलेलं आहे. मी पण आता स्वतः फ्रेश झालेली आहे. आस्थाचा थोडा अभ्यास घेतला मी, आस्था अभ्यासच करत नाही, तिच्या मागे लागून तिचा अभ्यास घ्यावा लागतो. आणि मी आता स्वतः फ्रेश झाले, आपण स्वतःही फ्रेश झालो ना आपल्याला पुढच्या कामालाही थोडंसं फ्रेश वाटतं, बोर होत नाही आपल्याला, कारण आपलं रुटीन तर हे दिवसभर चालतच असतं. त्याच्यामुळे आपणही स्वतः छान राहायला पाहिजे. आणि आपण स्वतः छान राहिलो, जोपर्यंत आपण मनातून स्वतः छान राहत नाहीत आणि छान फ्रेश राहायचा प्रयत्न करत नाहीत तोपर्यंत आपल्याला कुठल्याच गोष्टी अशा गोष्टीमध्ये आपल्याला रस वाटत नाही आहे.
करंज्या करताना थोडंसं पीठ उरलं होतं, त्याच्या आईनं दोन तीन पुऱ्या केल्या होत्या, त्याच पुऱ्या मी आता इथे चहासोबत घेतलेल्या आहेत. अशा पुऱ्या ह्या चहासोबत खूप छान लागतात खायला, तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा, खूप छान लागतात. आम्हाला सर्वांनाच आवडतात ह्या पुऱ्या पुऱ्या असं खायला. संध्याकाळच्या टायमाला मी मुलींसाठी मसाला खिचडी बनवली आहे आणि खिचडी आणि तूप मुलींचं खूप फेवरेट आहे. आणि श्रावणीने इथे खूप रात्री अकरा वाजेपर्यंत जागून हा प्रोजेक्ट बनवलेला आहे. तिला शाळेमध्ये हा प्रोजेक्ट बनवायला सांगितला होता. आणि आहोंचं आवडीचं बेसन, बटाट्याची भाजी, चपाती, मसाला राईस हे सर्व काही जेवण मी बनवून त्यांना आता संध्याकाळी जेवायला दिलं आहे. रात्री साडेदहा वाजता त्यांनी आले आणि ते जेवण करत आहेत. बेसन त्यांना रोज जरी दिलं तरी कंटाळा येत नाही, खूप फेवरेट आहे त्यांचं बेसन. तर आहोंचं आता इथे जेवण चाललं आहे. खूप उशीर झाला आहे, अकरा वाजलेले आहेत, तर मलाही खूप झोप येत आहे. आणि आजच्या व्हिडिओचा एंड मी इथेच करते. व्हिडिओला माझ्या लाईक करा आणि चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ आणि शुभरात्री सर्वांना.